जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या BSPK swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पहा, आठवी स्कॉलरशिपच्या सिरीजमधील हा आपला पुढचा व्हिडिओ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 7.1 मधील पहिले 10 प्रश्न पाहिलेले आहेत आणि आता या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण पहिला प्रश्न पाहतोय, प्रश्न क्रमांक 11. चला जास्त वेळ न घालवता आपण प्रश्नाला सुरुवात करूया. पहा, पहिला व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या, कारण पहिले 10 प्रश्न व्यवस्थित विश्लेषणासहित आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. पहा, आता 11वा प्रश्न आहे. पहा प्रश्न, 5ab घन छेद 7b गुणिले 14b चा चौथा घात छेद 60a वर्ग b. आता पहा, इथे गुणाकार आहे त्यामुळे कॅन्सल मेथड वापरायची. ठीक आहे, म्हणजे कशी, की इथे b चा तिसरा घात आहे, इथं b आहे, इथे b आहे, तर आपण हे b b cancel करू शकतो. आता पहा, सुरुवातीला सगळ्यात बेसिक मेथड मी तुम्हाला अगोदर सांगते आणि मग यानंतर तुम्ही कमी वेळेमध्ये डायरेक्ट कसं सोडू शकता हे देखील सांगते. आता सुरुवातीला आपण बेसिक मेथड घेऊया. 5 गुणिले ए बरोबर, 5a म्हणजे काय, 5 गुणिले ए गुणिले बी क्यूब म्हणजे काय हो, बी 3 वेळा. बी क्यूब म्हणजे काय असतं, बी 3 वेळा, छेदामध्ये 7 गुणिले बी. आता पहा, इथे देखील गुणाकार, 14 बीचा चौथा घात म्हणजे बी किती वेळा, 4 वेळा. ठीक आहे, त्यानंतर पहा 60 गुणिले ए 2 वेळा, कारण एचा वर्ग आहे, आणि मग बी. चला, एवढं सोपं केल्यावर तर तुम्हाला लगेच येईल, बरोबर. बी बी कॅन्सल, इकडे पहा हे बी ह्याच्याशी कॅन्सल, इथे एक ए ह्या एशी कॅन्सल, बरोबर. राहतं काय, आता सहगुणकांचा विचार करूया. 7 एके 7, 7 दोने 14, बरोबर. यानंतर पहा बे एक बे, बे तिशे 60, ठीक आहे. त्यानंतर बघा 5 एक 5, 5 एक 30. सहगुणकामध्ये सर्व कॅन्सल झाले, फक्त छेदामध्ये 6 राहिलेलं आहे. ठीक आहे, पुढे पहा आता अंशामध्ये काय आहे, 1 2 3 4 5 वेळा बी आहे. काय आहे अंशामध्ये, 5 वेळा बी. मग 5 वेळा बी कसं लिहिणार, इथे पहा 4 वेळा बी आहे, बीचा चौथा घात आहे म्हणून आपण 4 वेळा बी लिहिलं, मग 5 वेळा बी आहे म्हणजे बीचा पाचवा घात छेद 6. काय उत्तर आलेलं आहे, बीचा पाचवा घात छेद 6. सॉरी, इथे पहा ए शिल्लक आहे, बरोबर, म्हणजेच काय येणार आहे 6a. पहा अजून छेदामध्ये काय शिल्लक आहे का, फक्त एकच ए शिल्लक होता आणि वरती 1 2 3 4 5, म्हणजे आता करेक्ट आहे. ठीक आहे, आता नाही चुकणार कुठे. बीचा पाचवा घात छेद 6a उत्तर असणार आहे. काय उत्तर असणार आहे, बीचा पाचवा घात छेद 6a.
यामध्ये पहा, तुम्ही हे न करता डायरेक्ट कसं केलं असतं, इथे बीचा तिसरा घात आहे आणि खाली 2 बी आहेत, बरोबर. मग बीचा तिसरा घात म्हणजे 3 वेळा बी आहे, मग ह्या दोनशी त्या 3 मधला 2 बी कटला असता, किती राहिला असता, एकच राहिला असता. मग हे 3 तुम्ही लगेच इथं कट करू शकलो असतो, बरोबर. त्यानंतर पहा, ह्या एशी इथला एक ए गेला असता, म्हणजे फक्त खाली एक ए राहिला असता, बरोबर. आणि वरती हे तसंच राहिलं असतं, बीचा चौथा घात आणि हा एक बी म्हणजे बीचा पाचवा झाला असता वरती, ठीक आहे. आणि खाली काय राहिलं असतं, इथे 5 1 5, इथे 12 झाले असते, इथे 7 1 7, 7 2 14, परत बे 1 बे, बे सखम 12. पहा फास्ट पण मेथड सांगितली, ठीक आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने तुम्ही करा. चला लगेच पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 12. आता पहा, या प्रश्नामध्ये इथे भागाकार आहे, अगोदर काय होतं, गुणाकार होतं. गुणाकार होतं तर सहज आपल्याला ते आलं, परंतु भागाकारामध्ये काय करणार, आता यामध्ये पण दोन मेथड आहेत सोडवायच्या, मी दोन्ही सांगून देते, तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही सोडवा, ठीक आहे. आता पहा, ज्यावेळी भागाकार असतो त्यावेळी त्याचं गुणाकारात रूपांतर करून घ्यायचं. पहा कसं, पहिली टर्म अशीच लिहून घ्या. आता पहा, इथे दुसरी टर्म आहे तर हिला गुणाकारात कसं रूपांतर करायचं. गुणाकारात रूपांतर करत असताना दुसऱ्या टर्मचा व्यस्त घ्यायचा असतो, बरोबर. मग ह्याला उलटं करा, थोडक्यात उलटं केल्यावर काय येईल, छेद अंशात येईल आणि अंश काय होईल, छेदात जाईल, ठीक आहे. ह्या पद्धतीने पहा, आता गुणाकार मिळाला आपल्याला. गुणाकार मिळाल्यानंतर आपण डायरेक्ट काटाकाटी करू शकतो. बी वर्ग बी वर्गशी कॅन्सल, ए वर्ग ए वर्गशी कॅन्सल, ठीक आहे. त्यानंतर पहा, इथे बी वर्ग आहे आणि इथे एकटा बी आहे, तर हा एकटा बी ह्या बी वर्ग म्हणजे 2 वेळा बी आहे ना, मग ह्यातल्या एका बीशी कॅन्सल झाला, खाली काय राहिला, फक्त एक बी राहिला. ए वर्ग हा याच्यातला एक वर्ग ह्या एशी कॅन्सल होईल, ठीक आहे. चला आता सहगुणकांची पण करूया. 4 1 4, 4 त्रिकम 12, त्यानंतर 3 1 3, 3 5 15. पहा आता सहगुणकांचा पण झाला. आता इथे 27 आहे, इथे 5 आहे, 5 ने 27ला भाग जात नाही, ठीक आहे. जोपर्यंत भाग जाऊ शकतो तोपर्यंत आपण घातलेला आहे. आता हे इथेच थांबेल. वर अंशामध्ये काय राहतंय, 27. पहा सहगुणक 27 राहिलं, चल काय आहे तिथे ए शिल्लक आहे. छेदाकडे चला, छेदामध्ये 5 शिल्लक आहे आणि इथे काय आहे बी. मग उत्तर काय येणार आहे 27, सॉरी दिसत नाही इथे, 27 ए छेद 5 बी. काय आन्सर येणार आहे, 27 ए छेद 5 बी. पहा समजलं.
ह्यात दुसरी एक पद्धत अशी होती की जेव्हा भागाकार असतो, गुणाकार असताना आपण इकडून इकडे असं कसं पण काटछाटी करू शकतो, बरोबर, परंतु भागाकारात तसं नाही. ह्या दोन्हींमध्येच फक्त आपण काटाकाटी करू शकतो आणि ह्या दोन्हीमध्ये मग ती सुरुवातीला करून मग त्याचा गुणाकारात रूपांतर केलं तरी चालतं. ठीक आहे, पहा हे वर्ग ह्या ए वर्गशी कॅन्सल, ह्यातला एक बी ह्या एक बीशी कॅन्सल, इथे काय राहते 27 छेद 4 बी. ठीक आहे, पहा इथे 27 छेद 4 बी आणि इकडे काय शिल्लक राहतं पहा, हे बी वर्ग ह्या बी वर्गशी कॅन्सल, ह्यातला एक ए ह्या एक एशी कॅन्सल, 3 5 15, 3 चौक 12, काय राहतं इथे शिल्लक 5 छेद 4 ए. पाहता याचा व्यस्त करा, कारण ह्याला गुणाकारात रूपांतर करा, गुणाकार 4 ए छेद 5. आता पहा गुणाकार आहे त्यामुळे आपण काटछाट करू शकतो. इथे 4शी 4 कॅन्सल झाला, काय शिल्लक आहे बघा वरती अंशामध्ये 27 ए आणि छेदामध्ये 5 बी आलं. मग तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने करू शकता. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13. पहा प्रश्न दिलेला आहे, जर ए बरोबर एक्स, बी बरोबर एक्स वजा 5, सी बरोबर एक्स अधिक 3 असेल तर 3a अधिक 2b वजा 5c ची किंमत किती? खूप सोपं आहे. यात काय करायचंय, किमती दिलेल्या आहेत त्या किमती फक्त समीकरणामध्ये बहुपदीमध्ये या ठेवायच्या आहेत. चला ठेवूया. 3 ए ची किंमत काय आहे एक्स, कंसात ठेवूया सुरुवातीला, मग कंसातून बाहेर काढूया. बी ची किंमत काय आहे एक्स वजा 5, त्यानंतर 5 जशाच तसं, सी ची किंमत आहे एक्स अधिक 3. आता हे सोडवायचे आपल्याला, 3 गुणिले एक्स 3x अधिक, याला कसं सोडवणार, कंसाच्या बाहेरच्या अंकाने कंसातील प्रत्येक चल असेल किंवा सहगुणक असेल प्रत्येक पदाला काय केलं पाहिजे, गुणाकार केला पाहिजे, बरोबर. मग चला गुणा, 2 गुणिले एक्स 2x वजा 5 गुणिले 10. आता इथे वजा का आलं, कारण अधिक 2नी वजा 5ला गुणाकार केलेला आहे, तर अधिक गुणिले वजा काय होतं, वजा होतं. ठीक आहे, पुढे पहा वजा, आता वजा 5ने कंसातील दोन्ही संख्येला गुणाकार करायचा आहे, 5x होईल, वजा 5 गुणिले अधिक 3, इथे पण पाहता वजाने अधिकला गुणलं तर काय येणार आहे, वजाच येणार आहे, त्यामुळे इथे पण 15 होईल. ठीक आहे, आता हे सोडवा, अधिक 3x अधिक 2x 5x आणि अधिक 5x वजा 10 वजा 5x वजा 15. पहा काय लक्षात येतंय, अधिक 5 वजा 5 कॅन्सल, राहतं काय वजा 10 वजा 15, म्हणजेच काय उत्तर येणार ह्याचं, बरोबर वजा 25.
समजलं असेल सर्वांना? समजलं नसेल तर कमेंटमध्ये तसा मेसेज द्या की मॅडम खूप फास्ट होत आहे, समजत नाही, थोडं हळू सांगा. ठीक आहे, किंवा तुम्ही हा व्हिडिओ स्टॉप करा, परत एकदा मागे जा आणि परत हा प्रश्न बघू शकता. खूप सोपा आहे, काहीच किचकट नाही आहे, त्यामुळे आपण फास्ट पण घेतलेला आहे आणि ह्या सगळ्या क्रिया आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये झालेल्याच आहेत. गुणाकार, बेरीज, वजाबाकी हेच आहे फक्त. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 14 पहा. प्रश्न यामध्ये तुम्ही दोन प्रकारे हा प्रश्न सोडवू शकता. आता सध्या तरी तुम्हाला सूत्रपाठ नसेल तर मग हे रेग्युलर मेथडने सोडवावं लागेल, परंतु जर तुम्हाला सूत्रपाठ असतं ह्याचं, नित्य समानता असं म्हणतात, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते बघणारच आहोत. नित्य समानतेचं जर सूत्र तुम्हाला पाठ असतं ना तर हे एक मिनिटाच्या आत सुटलं असतं. बघा अगोदर आपण नित्य समानतेने सोडवूया. नित्य समानता काय सांगते की हे 0.7, 0.7 म्हणजे ए आणि 0.3 म्हणजे बी. पहा दोन्हीकडे सेम आहे, ए बी ए बी, बरोबर. मग त्याच्यात मांडा ए अधिक बी, खाली काय हो, एचा वर्ग आहे बरोबर, वजाचं चिन्ह आहे, परत बीचा वर्ग आहे. येते लक्षात? या पद्धतीमध्ये हे सूत्र आहे. मग आता ह्याचं समीकरण, हे समीकरण सोडवायचं कसं असतं, ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजेच असतं एका कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय आलं? आता आपण पुढचा टॉपिक जो शिकणार आहोत नित्य समानता, तर त्यामध्ये तुम्हाला सगळे सूत्र आहेत आणि मी ते प्रत्येक सूत्र हे तुम्हाला हे सूत्र ह्या पद्धतीने कसं आलं हे सोडूनच दाखवणार आहे. त्यामुळे पुढचा देखील व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता सध्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे सूत्र कसं आलं ते बघूया, कारण या गणिताला ते आपल्याला उपयोगी आहे, त्यामुळं महत्त्वाचं आहे आणि ते मग आपण सोडून बघूया. ठीक आहे, चला आता पहा ए अधिक बी आणि ए वजा बी आहे, मग ह्यांचा गुणाकार करूया आपण, बघूया काय येतो. ठीक आहे, गुणाकार कसा करतो आपण, पहिल्या कंसाने दुसऱ्या कंसाला गुणाकार करायचा असतो आणि त्यात पण सुरुवातीला काय करायचं, पहिल्या कंसातील पहिला पद ह्याने दुसऱ्या कंसातील दोन्ही पदांना गुणाकार करायचा असतो. चला ए गुणिले ए इथे सोडूया, ए गुणिले ए ए वर्ग, त्यानंतर ए गुणिले बी, इथे अधिक ए आहे इथे वजा बी आहे, त्यामुळे काय येईल वजा ए बी. त्यानंतर बी गुणिले ए काय होईल अधिक ए बी, कारण इथे पण अधिक आहे इथे पण अधिक आहे, मग काय येईल अधिक ए बी. त्यानंतर अधिक बी वजा बी काय होईल वजा बीचा वर्ग, कारण अधिक गुणिले वजा काय होतं वजा होतं. पहा इथे अधिक ए बी वजा ए बी काय होईल कॅन्सल होईल, राहतं काय हो ए वर्ग वजा बी वर्ग.
आलं ना सूत्र, ए वर्ग वजा बी वर्ग, मग तेच आहे. ह्या सूत्रानुसारच आपण ह्या ठिकाणी मांडायचं आहे. मग आता इथे तुम्ही पुढे काय करणार आहात मांडणी, तर ह्या सूत्रा ए वर्ग वजा बी वर्ग ऐवजी तुम्ही इथे असं करू शकता. बघा, ए अधिक बी आणि खाली काय येणार आहे, ए अधिक बी ए वजा बी. हे का आलं, कारण आता आपण पाहिलं आहे सूत्र काय होतं, का आलं ते देखील पाहिलंय. याऐवजी तुम्ही हे वापरू शकता. बस एवढंच आहे. आता काय, आता इकडे बघा, ए अधिक बी ए अधिक बी कॅन्सल, कारण ह्याच्यामध्ये आपण काटछाट करू शकतो, ह्याच्या मागचंच गणित आपण पाहिले बरोबर. मग ए अधिक बी ए अधिक बी कॅन्सल झालं, राहतं काय फक्त छेदामध्ये ए वजा बी. बस हे सोडवा, उत्तर येईल. ए म्हणजे काय आहे 0.7, बी म्हणजे काय 0.3, म्हणजेच उत्तर काय येणार आहे 0.4, 1 छेद 0.4 हे याचं उत्तर असणार आहे. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 15. चला यामध्ये देखील इथे भागाकार आलेला आहे आणि भागाकाराचं गुणाकारात रूपांतर आपण शिकलेलोच आहोत. गुणाकारात रूपांतर केल्यानंतर काय करायचं असतं ते आपण पाहिलेलंच आहे. तर चला आता आपण याचा अगोदर ना गुणाकारातच रूपांतर करून घेऊया, म्हणजे आपल्याला काटछाट करायला सोपं जाईल. ठीक आहे, गुणिले गुणाकार केल्यानंतर काय करायला सांगितलं की त्याचा व्यस्त घ्यायचा, म्हणजे थोडक्यात खाली विरुद्ध करायचं त्याचा, म्हणजे उलट करायचं. ठीक आहे, म्हणजे कसं करणार, खाली मुंडीवर पाय, बरोबर. मग 1 छेद 56 एक्स वर्ग वाय वर्ग. चला आता हे गेलंय गुणाकारामध्ये, बरोबर का. मग आपण कॅन्सल कसं करू शकतो आता, हे एक्स वर्ग ह्या एक्स वर्गशी कॅन्सल होईल, हे तर 2 वाय आहेत बरोबर, आणि इथे एक वाय इथे एक वाय, म्हणजे ह्यातले 2 वाय ह्या 2 वायशी कॅन्सल होतील. आता पहा अंशामध्ये काय शिल्लक आहे, 4 आणि इथे 7 आणि हे एक्स आणि खाली 56 आहे. मग थोडा विचार केला तर लगेच लक्षात येतंय की 7च्या पाड्यामध्ये कुठेतरी 56 आहे, बरोबर का, 7 8 56. ओके, आता 4च्या पाड्यामध्ये कुठेतरी 8 आहे बाबा, 4 1 4, 4 2 8. अंशात काय शिल्लक आहे, काहीच नाही, म्हणजे 1. छेदामध्ये काय शिल्लक आहे, सॉरी अंशामध्ये इथे 1 1 शिल्लक आहे. ठीक आहे, एक्स अंशात 1 1 आहे ना शिल्लक. छेदामध्ये काय शिल्लक आहे, फक्त 2, म्हणून मग उत्तर काय असणार आहे, एक्स छेद 2. आलं लक्षात? चला पुढे बघूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. आपण फास्ट जाऊया कारण व्हिडिओ खूप लेंदी होतोय. ठीक आहे, चला पुढे बघा प्रश्न क्रमांक 16. पहा हा प्रश्न आपण मागे घेतलेलाच आहे आत्ताच, मला वाटते तो प्रश्न होता प्रश्न क्रमांक 13, सेम तसाच आहे. मला वाटते हा तुमच्यासाठी स्वाध्याय म्हणून ठेवावा.
सोडवाल घरी हा प्रश्न बघा, सोडवून बघा जमेल का, नसेल जमला तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी परत हा प्रश्न एकदा तुम्हाला सोडवून देईल समजला नसेल तर. आणि जर कोणाला समजलं असेल तर कृपया हा प्रश्न तुम्ही स्वतः सोडवा. वाटलंच तर मी मांडणी करून देते. काय करायचं आहे, एक्सच्या ठिकाणी एक्सच्या संख्या ठेवायच्यात. एक्स बरोबर काय आहे 1.1 अधिक 3 कंसात वाय म्हणजे काय आहे 2.4 वजा 10 झेड म्हणजे काय आहे 0.4 याचा काय आहे वर्ग. हे सोडवायचं आहे बस. ह्यात तर चल पण नाही, काहीच नाही आहे, बरोबर? फक्त सहगुणकच आहेत, अंकच आहेत फक्त, चलांचा कुठेही संबंध नाही. त्यामुळे हे तुम्ही डायरेक्ट लगेच सोडवू शकाल. ठीक आहे, फक्त वजाबाकी आणि बेरीज आहे, त्यात गुणाकार करायचा, ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार आणि मग त्यांची बेरीज वजाबाकी करायची. ठीक आहे, सोडवाल. चला आपण पुढे बघूया प्रश्न क्रमांक 17. पहा प्रश्न स्क्रीनवर आहे. एका आयताकृती खोलीची लांबी 2x चा चौथा घात अधिक y असून रुंदी 2xy आहे, तर त्या खोलीचे क्षेत्रफळ किती? आता पहा खोलीचं क्षेत्रफळ विचारले, मग मला सांगा खोली कशी आहे हो? आयताकृती आहे, बरोबर? मग आयताकृती खोली असेल तर आपल्याला आयताचे क्षेत्रफळ काढावं लागेल ना. खोली जर चौकोनी असती तर चौकोनाचे क्षेत्रफळ काढावं लागलं असतं. मग आपल्याला काय पाठ पाहिजे इथे? आयताचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र पाठ पाहिजे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. लांबी म्हणजे एल म्हणजे लेंथ, बी म्हणजे ब्रेड्थ, लांबी गुणिले रुंदी. आता पहा वाक्यामध्ये काय दिलेलं आहे हो? लांबी दिलेली आहे ना. लांबी किती आहे? 2x चा चौथा घात अधिक y ही काय आहे? लांबी. आणि रुंदी काय दिलेली आहे? 2xy. आता लांबी गुणिले रुंदी आहे ना, मग इथे गुणाकार करा. पहा सोपे, बस यांचा गुणाकार करायचा आहे. गुणाकार करताना काय करा, इथे कंस करा, कारण इथे अधिक आहे तर हे एक वेगळं पद आहे. ठीक आहे, ही काय आहे? द्विपदी आहे आणि ही एकपदी आहे. मग गुणाकार करताना कंसाच्या बाहेरील संख्येने कंसातील दोन्ही संख्यांना पहिल्यांदा गुणाकार करायचा आहे, बरोबर? 2xy गुणिले y काय होईल? 2xy. चला सुरुवातीला मांडूनच घेऊया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी जर इथे 2xy चा वर्ग केला तर पटकन तुमच्या लक्षात यायचं नाही, त्यामुळे आपण व्यवस्थित मांडणी करूया. 2xy गुणिले y, परत काय येणार? अधिक, कारण इथे काय आहे? अधिक. 2xy गुणिले त्यांनी कशाला गुणाकार करायचा आहे आता? 2x चा चौथ्या घाताशी गुणाकार करायचा आहे. मग काय येईल? 2xy गुणिले y म्हणजे काय? 2xy चा वर्ग अधिक. आता इथे सहगुणकांचा आधी गुणाकार करा, 2 गुणिले 2 किती? 4. चला x गुणिले x चा चौथा घात काय होईल? x चा पाचवा घात आणि राहिला काय? y. उत्तर काय येणार आहे हो? 2xy चा दुसरा घात अधिक 4x चा पाचवा घात y. समजलं सगळ्यांना? आणि हे काय आहे? आयताचं क्षेत्रफळ आहे. ओके, चला पुढे बघा प्रश्न क्रमांक 18. पहा प्रश्न आहे 4a अधिक b ची विरुद्ध संख्या आणि 5a वजा 2b ची विरुद्ध संख्या यांची बेरीज किती? एक फरक लक्षात ठेवा, विरुद्ध संख्या वेगळी आणि व्यस्त वेगळा. ठीक आहे, गुणाकार व्यस्त वेगळा आणि विरुद्ध संख्या वेगळी. विरुद्ध संख्या म्हणजे काय की जर अधिक संख्या असेल तर वजा होते, बरोबर. म्हणजे समजा 4 आहे तर ह्याची विरुद्ध संख्या काय? वजा 4. परंतु 4 आहे आणि त्याची व्यस्त संख्या विचारलं तर काय? 1/4. येते लक्षात? ही विरुद्ध संख्या आणि ही व्यस्त संख्या, त्यामुळे ही लक्षात ठेवा. आणि आता इथे आपल्याला विरुद्धच विचारलेले आहे, ते बरोबर, त्यामुळे तिथे काय करायचं आपल्याला चिन्ह बदलायचं आहे. आता ह्याची विरुद्ध संख्या काय येईल? विरुद्ध संख्येमध्ये काय करायचं आहे? चिन्ह बदलायचं आहे, बरोबर. मग आता ह्याची विरुद्ध संख्या काय येईल? ते अधिक 4 आहे, तर मग तुम्ही इथे काय करणार आहे त्याला वजा 4 आहे, बरोबर. अधिक बी आहे तर काय होईल? वजा बी. ही झाली या संख्येची विरुद्ध संख्या. ठीक आहे. आता 5a वजा 2b ची विरुद्ध संख्या, 5a कसं आहे हो? अधिक आहे ना, मग इथे काय होईल? विरुद्ध. वजा 2b कसं आहे? वजा आहे, तर इथे काय होईल? अधिक 2b. बस आता या दोघांची काय करायची आहे? बेरीज. काय करायची दोघांची? बेरीज. चला मांडून घ्या. वजा 4a वजा बी अधिक वजा काय होईल? वजा वजा 5a अधिक 2b. झाली आता सोपी. आणि मग बेरीज आणि वजाबाकी करताना काय नियम लक्षात ठेवायचा आहे? समान चल. ठीक आहे, समान चल असणाऱ्यांचीच बेरीज वजाबाकी होते. म्हणजे 5a आणि 4a ह्यांच्यामध्येच क्रिया होईल. आणि त्यात काय क्रिया होणार आहे? हे वजा 5a, हे वजा 4a, वजा वजा अधिक होणार आहे. आपण चिन्ह कोणतं येणार आहे? वजाचंच, कारण दोन्ही संख्येला चिन्ह वजाचं आहे. अधिक होईल काय? 9a. चला बीचा विचार करूया. अधिक 2b वजा 2b काय होणार आहे? बघा 2b वजा बी, बी बी 2b मधून 1b काढायचा आहे. सहगुणक इथे काही नाही म्हणजे 1 आहे, 2 मधून 1 गेला 1 राहील आणि हा बी म्हणजेच काय होईल? वजा 9a अधिक बी. काय उत्तर येणार आहे? वजा 9a अधिक बी. चला प्रश्न क्रमांक 19 पहा. या सराव संचामधील शेवटचा प्रश्न, सराव संच 7.1 या संचामधील शेवटचा प्रश्न आणि आपल्या या व्हिडिओमधील देखील शेवटचा प्रश्न. पहा प्रश्न स्क्रीनवर आहे. एका त्रिकोणाचा पाया किती आहे? 36 एक्स वर्ग वाय आणि उंची 5 एक्स वाय वर्ग आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. पहा सरळच विचारले त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता इथे आपल्याला काय पाठ पाहिजे? त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र पाठ पाहिजे. पहा ह्या सराव संचामध्ये आपल्याला 3 सूत्र मिळालेले आहेत, आयताचे क्षेत्रफळ, आयताची परिमिती, त्रिकोणाचं क्षेत्रफळ, बरोबर. तर चला त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र सर्वांनाच माहिती असायला हवं, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. पहा त्रिकोणाचा पाया कोणता असतो? पहा आता हा त्रिकोण आहे तर हा यातला हा त्रिकोणाचा पाया असतो आणि ही त्रिकोणाची काय असते? उंची. चला 1/2. पहा गणितामध्ये पाया किती दिलेला आहे हो? 36 एक्स वर्ग वाय गुणिले उंची काय आहे? 5 एक्स वाय वर्ग. ठीक आहे. पहा सरळ सरळ गुणाकार आहे.
तोच करायचा आहे. छेदामध्ये 2 आहे, 2नी काय करा, 36ला भाग जातो. ठीक आहे, 18 दोन्ही 36 बरोबर. मग काय राहतं शिल्लक, 18 एक्स वर्ग वाय गुणिले 5 एक्स वाय वर्ग. सहगुणकांचा गुणाकार करा. ठीक आहे, 18 गुणिले 5 अगोदर करून घ्या. 18 गुणिले 5 किती, 18 पंच 90 बरोबर का. आता चलांचा गुणाकार करा. एक्स वर्ग गुणिले एक्स, अधिक नाहीये, एक्स वर्ग गुणिले एक्स म्हणजे एक्सचा तिसरा घात. त्यानंतर वाय वर्ग गुणिले वाय म्हणजे वायचा पण कोणता घात, तिसरा. म्हणजे उत्तर काय आहे, 90 एक्स घन वाय घन. ठीक आहे, चला झाले. इथे 19 प्रश्नांचा हा सराव संच होता आणि हे 19 प्रश्न आपले संपलेले आहेत. आपण आठवी स्कॉलरशिपसाठी महत्त्वपूर्ण अशी आपली व्हिडिओची सिरीज बनवलेली आहे. या सिरीजमध्ये आपण आठवी स्कॉलरशिपमधील गणित या विषयातील सर्व सराव संच व्यवस्थित अगदी सोप्या पद्धतीने आपण सोडून घेत आहोत. तर सर्व स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ असणार आहे आपला. तर सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न निश्चितच करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका, कारण बेल आयकॉनमुळे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार आहेत. ठीक आहे, चला पुढच्या व्हिडिओ.